वर्ध्यातील तलावामध्ये शंभर टक्के पाण्यात दुर्गा मातेची आराधना, भाविकांचा उत्साह. वर्धा जिल्ह्यातील तळेगाव टालाटुले येथील तलावात दुर्गा मातेची स्थापना केली गेली आहे. शंभर टक्के पाण्याने भरलेले तलावामध्ये वानवरदेव चौकातील नवयुग दुर्गा मंडळाच्या वतीने मोठ्या थाटात आणि विद्युत रोषणाईसह देखावा सजवला गेला आहे. तळेगाव वर्धा आजनसरा मार्गावर निसर्गरम्य वातावरणात असलेला चौदा एकर तलाव विठ्ठल रुक्माई मंदिराच्या पायथ्याशी असून या तलावाच्या मध्यभागी दुर्गादेवी विराजमान झाली आहे. भाविकांना दर्शनासाठी जाण्यासाठी मंडळाने बोट तयार केली असून पाण्यावर बोरची खुर्ची बसवली आहे. या स्थापना पद्धतीने भाविकांना सुरक्षित आणि सोयीस्कर दर्शनाची सोय उपलब्ध झाली आहे. गेल्या पंधरा वर्षापासून दरवर्षी तलावामध्ये दुर्गादेवीची स्थापना केली जात आहे. यावर्षी दुर्गादेवी दोनशे फूट लांब अंतरावर आणि वीस फूट खोल पाण्यावर विराजमान झाली आहे. आरतीच्या वेळेस सकाळी व संध्याकाळी भाविक मंदिर काठावर येऊन दर्शन घेत आहेत. विदर्भातील अनेक गावातून भाविक येथे दर्शनासाठी येतात. भाविकांचा वाढता प्रतिसाद पाहून मंडळ अधिक सक्रिय झाले असून तलावाच्या परिसरात नवरात्र काळात भक्तिमय वातावरण निर्माण होते.
तर नमस्कार, माझं नाव ऋषिकेश सुनीलराव देवडे आहे आणि हे आमच्या गावातलं प्रसिद्ध तळं आहे आणि तळ्यामध्ये बसलेली देवी आहे. तर अ, ही देवी आम आम्ही म्हणजे अवघ्या चोवीस वर्ष झालेले आहे आमच्या देवीला इथे आणि चोवीस वर्षापासून आमची स्थापना इथे अ, म्हणजे चालू आहे. तळ्यामध्ये झाले अ, अठरा वर्ष झालेले आहे, बाकीचे आम्ही बाहेर बसवत होतो. आणि आता अ, खूप दुरून दुरून लोक येतात आमच्या देवीच्या दर्शनासाठी. महाराष्ट्रातून खूप सारे जिल्ह्यातून देवीच्या दर्शनासाठी लोक येतात आणि आमच्या अ, हे काम सगळं दोन महिने दोन ते अडीच महिन्यापासून काम चालू असते आणि त्यात सगळे अ, आमचे लहानपण लहान अ, ला लहान कार्यकर्त्यापासून तर मोठ्या कार्यकर्त्यापर्यंत आमचे सगळे कार्यकर्ते एका जुटीने काम करत असतात इथे.
काय वैशिष्ट्य आहे या देवीचं?
इथे वैशिष्ट्य म्हणजे न आमची देवी हे म, तळ्याच्या मधोमधी अ, स्थापना अ, करतात आणि आम्ही जेव्हा आरती आरतीचा टाईम होतो तेव्हा ती देवी मधातून तर कॉर्नरपर्यंत म्हणजे काठापर्यंत ये- येते आरतीसाठी आणि जाते. आणि ते कोणाला माहीत नाही, ते सगळं गुपितच आहे की ते कशी येते कशी जाते.
और आरतीच्या वेळी किती लोक राहत असेल अंदाजे इथे?
आरतीच्या वेळेस कमीत कमी दोन ते अडीच हजार लोक राहत असतात आणि रात्री खूप जास्त गर्दी असतात, कारण की इथला देखावा खूप भारी असतो आणि लोक खूप दुरून दुरून येतात.